मकर राशी नात्यावर काळी सावली घराच्या चार भिंतीत चालले षडयंत्र नात्याची साखळी तुटली कारण श्रीस्वामी समर्थ मकर राशीचे लोक म्हणजे नात्यांची साखळी जपणारे प्रेमात एकनिष्ठ आणि कुटुंबासाठी स्वतःला वाहून घेणारे एकदा जर त्यांनी एखाद्यावर विश्वास ठेवला तर तो विश्वास आयुष्यभर पुरावा मागत नाही त्यांचं नातं म्हणजे एखाद्या लोखंडी साखळीसारखं घट्ट मजबूत आणि तोडणं अशक्य वाटणारं पण अलीकडच्या काळात या लोखंडी साखळीत तडे जाऊ लागलेत आणि सर्वात धक्कादायक गोष्ट म्हणजे हे तडे घरातल्या कुणीतरी आपल्या लोकांनी दिले आहेत या लेखात आपण उघड उगड़, उघडणार आहोत एक गूढ आणि धक्कादायक सत्य की मकर राशीच्या नात्यांवर जो घातक खेळ चालतोय तो घराच्या चार भिंतींच्या आत सुरू आहे त्या व्यक्तीला तुम्ही दररोज पाहता त्यांच्याशी बोलता त्यांच्यावर विश्वास ठेवता पण तोच तो तुमचं नातं मोडण्याचा रचतोय ज्यांचं प्रेम आहे त्यांच्याशी दुरावा ज्यांच्यावर विश्वास आहे त्यांच्याकडून फसवणूक आणि ज्यांच्यावर आधार आहे त्यांच्या हातूनच आधार गळून जाणं हे अनुभव आता अनेक मकर राशीच्या लोकांच्या आयुष्यात येत आहेत हे नातं मोडण्याचे षडयंत्र नकळत पेरले जाते हसऱ्या चेहऱ्यांचा आडून आजचा लेख फक्त एका नात्याची कहाणी नाही ही आहे त्या प्रत्येक प्र मकर राशीच्या हृदयातल्या संघर्षाची गोष्ट जिथे प्रेम आणि फसवणूक एकाच घरात नांदत आहेत आणि साखळी तुटते पण अजून उशीर झालेला नाही एक मकर राशी नात्यांमध्ये आठ आढळनिष्ठा मकर राशीचे लोक हे नात्यामध्ये एकदा शिरले की मागे फिरत नाहीत त्यांचे प्रेम हे तपस्वीसारखे असतं कमी बोलणं पण मनातून खूप खोलवर प्रेम करणं ते नातं टिकवण्यासाठी स्वतःच्या भावनांचं बळ देतात अनेकदा तक्रारी करत नाहीत मात्र त्यांच्या या शांत स्वभावाचा गैरफायदा घेतला जातो घरातले काही जण त्यांच्या हळव्या भावना समजून न घेता त्यांचं नातं तोडण्याचं हळूहळू षडयंत्र असतात पण मकर राशीच्या मनात चाललेले हे युद्ध मात्र कोणीच पाहत नाही दोन घराचा गुड तो एक जो गुपचूप खेळ खेळतो तो व्यक्ती घरातलाच असतो कधी सासू कधी ननंद कधी भाऊ तर कधी लहानसा मेंबर बाहेरून तो खूप प्रेमळ मदत करणारा तुमच्या पाठीशी उभा असतो पण खरंतर तर त्याची नजर तुमच्या नात्यावर असते तो तुमच्या जोडीदाराला तुमच्याबद्दल जोगी चुकीच्या गोष्टी सांगतो तुमचं मन हलवतो आणि तुमचं प्रेम शंका आणि संशय यात दलदलीत ढकलतो हा खेळ इतका गुपचूप असतो की सुरुवातीला तुम्हाला काहीच कळत नाही पण हळूहळू नात्याची साखळी कमकुवत होऊ लागते तीन हे सगळं का घडतं शनी आणि राहूचे घरातले गोपीत दोन हजार पंचवीसमध्ये मकर राशीच्या पत्रिकेत शनी आणि राहूचे संयोग काही राशीस्थानी अतिप्रभावी आहेत शनी जर चौथ्या सातव्या किंवा दहाव्या स्थानात असेल तर तो घरातले संबंध विस्कळीत करतो राहू जर तिसऱ्या किंवा बाराव्या स्थानात असेल तर गुप्तशत्रू खोटे अप्र अपप्रचार आणि बनावट प्रेमाचे मुखवटे यांचे संकेत मिळतात हे ग्रह घरातल्या व्यक्तींच्या मनात संशयाचे विस बीज पेरतात आणि जे मकर राशीला फाट्यावर मारतात ते अधिकच धारदार बनतात नातं प्रेम संवाद सगळं कळून जातं आणि राहतो फक्त एक गोंधळलेला मकर व्यक्ती चार लक्षणे हे लक्ष संकेत आहेत की कोणी तुमच्या नात्यावर कुरगोळी करतायत कोणी तुमच्या जोडीदाराचा स्वभाव अचानक थंड किंवा आक्रमक होतो दोन संवाद कमी होतो आणि गप्पा रंगण्याऐवजी वाद सुरू होतात ती घरात एक व्यक्ती नेहमी तुमच्यावर तक्रारी करतो ते असो किंवा नसो चार तुम्ही कधी काही चांगलं केलं तरी पण त्याचे महत्त्व कमी केलं जातं पाच छोट्या मोठ्या गोष्टींचा भांडणात आक्रोशात किंवा शांततेत बदल होतो सहा तुमचं नाते मागे गेल्यासारखे वाटतं जुनून सुरुवातीचे प्रेम हरवल्यासारखे सात सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला जाणवते की कोणीतरी आपल्याला दूर लावते पाच तो तो कोण असू शकतो कधी कधी तो, तो फक्त एक माणूस नसतो तो एक विचार असतो एक भावना असते कोणीतरी पेरली असते सासूबाई जर सतत तुमच्यावर कुरघोरी करत असतील जर तुमच्या जोडीदाराशी गुपचूप बोलून तुमच्याबद्दल मजेदार गोष्टी सांगत असेल एखादा भाऊ जर जोडीदारावर तुमचं वाईट चित्र उभं करत असेल किंवा कोणीतरी तुमच्या घरात सतत तुमच्यावरून तुलना करत असेल तर समजा तो आहे असा व्यक्ती आपल्यापासून असतात पण त्यांच्या कृतींचा अर्थ फक्त संयमी म्हणत समजू शकते आणि मकर राशीचे मन हे खूप खोल असतं पण कधी कधी ती खोल शांतता विनाशालाही नियम नियमंत्रण ठरते सहा नातं वाचवण्यासाठी काय कराल नातं तुटण्यापासून वाचवायचं असेल तर प्रथम शत्रूचं नाव ओळखा पण वरडा न करता जोडीदार अशी सहजपणे संवाद स्पष्ट संवाद साधा कोणी तुमच्यावर वाईट बोल असं वाटलं तरी लगेच विश्वास ठेवू नका सत्य उघड होण्यासाठी वेळ द्या गुप्चप आणि परिस्थिती नियंत्रणात घ्या पण धैर्य गमावू नका मानसिक आध्यात्मिक आणि भावनिक उपाय एकत्र वापरा तेच शस्त्र आहे या गुप्त युद्धात मुलांसमोर कधीही भांडणं टाळा कारण त्यांना दोघांचा प्रेमच हवं असतं नातं वाचवण्यासाठी कधी कधी मौन हेही उत्तर असतं सात आध्यात्मिक उपाय घरातल्या नात्यातून बद्धतेचे निवारण करात रोज गोमूत्र गुळ आणि सासवंदीचे फुल धूप द्या शिवलिंगावर पांढऱ्या फुलांचा नैवेद्य चढवा विशेषतः सोमवार ओम रुद्रात्मक हे या मंत्राचा एकवीस वेळा जप करा घराच्या ईशान्य दिशेला पंचमुखी हनुमानाची मूर्ती ठेवा प्रत्येक शनिवारी काळे तिळ आणि तिळाचे दान करा रात्री झोपताना तुमच्या खोलीत कापूर जाळा ते गुप्त नकारात्मकता नष्ट करते विशेष संकेत मकर राशीच्या आयुष्यात काही गोष्टी घडायला लागल्या तर योग त्या फक्त योगयोग योगायोग नसतात त्या सावध केस इशारे असतात एक जोडीद्वार अचानक तुम्हाला जो दोषी ठरवू लागतो जिथे पूर्वी त्याला तसं वाटत नव्हतं दोन घरातील व्यक्ती नेहमी तुमच्या बोलण्याला विपरीत अर्थ काढतो आणि इतरांपुढे वेगळी चित्र रंगवतो तीन तुमचे प्रेम काळजी आणि संवाद जोडीदाराला डाव वाटतो आणि तो, तो तुमच्यावर संशय घेतो चार घरात गोड तणाव शांतता किंवा दबाव असतो पण कोणीही स्पष्टपणे काही बोलत नाही पाच तुम्हाला नेहमी असं वाटतं की काहीतरी बरोबर नाही पण तुमचं मन ते उघड सांगत नाही सहा शारीरिक आजार झोपेचा त्रास डोकेदुखी थकवा हेही मानसिक अड जडत्वाचे संकेत असू शकतात सात घरातले आरसे घड्याळ देवघर किंवा फर्निचर ही अचानक खराब होणं ही ऊर्जेतील खंडाचे चिन्ह असू शकतात मकर राशीच्या मनाला आधीच जाणवतं असतं फक्त ते दुर्लक्षित करीत असतात विशेष काळजी या काळात मकर राशीने विशेष भावनिक आणि आध्यात्मिक संरक्षण आवश्यक आहे एक स्वतःच्या मनाकडे लक्ष द्या जे तुम्हाला आतून खोटं वाटतं त्यावर लगेच विश्वास ठेवू नका दोन कोणी तुमचं नातं तोडण्याचा प्रयत्न करते हे समजल्यावर लगेच भिडू नका शहाणपणाने उत्तर द्या तीन घरातल्या प्रत्येक संवादाचा जोवर बना खेळाडू नाही चार शक्यतो तुमचे खास प्रायव्हेट जीवन घरातल्या इतरांपासून अलिप्त ठेवा गुप्तता हीच शक्ती पाच हनुमान चालिसा विष्णू सहस्त्रनाम आणि आदित्य हृदय स्तोत्र दररोज वाचनात ठेवा सहा काही गोष्टी बोलण्याऐवजी देवाजवळ व्यक्त करा कारण तिथून उत्तरे मिळतात मकर राशीच्या नात्यांची साखळी तुटत असते ती अचानक नाही ती हळूहळू कुरतडली जाते घरातल्याच माणसांकडून शेवटी नातं टिकवण्यासाठी धैर्य प्रेम समजूत आणि तर्क यांचं चविष्ट भाकरी लागते मकर राशी हे सहनशीलतेचे मूर्त रूप असले तरी जर नात्यावर घात सुरूच राहिला तर ते अग्निबाण म्हणजे नातं टिकवण्यासाठी काही वेळा संवादाची तलवार तर काही वेळा मौनाचा कवच घालावा लागतो ज्यांच्यावर प्रेम आहे त्यांनाच वाचवावे लागते काही त्यांच्या हातूनच झालेल्या चुकीपासून हे आणि घरातला तो जर नातं तोडतोय तर त्याला दोष देण्याऐवजी त्याच्या हा हेतूंचा सत्य समजून त्याचा प्रभाव निष्फळ करा तुम्ही मकर राशीच्या आहात स्थिरपण असामान्य तुमचं नातं फक्त प्रेमाने जिंकता येईल पण शहाणपणाने ते टिकवताही येईल तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका असेच नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ